नमस्कार, Spectrum Academy प्रस्तुत इंडिया FILES ही मालिका आता आपल्या शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत आपण भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या अमृत महोत्सवी 75 वर्षांचा आढावा घेतलाय. स्वातंत्र्यानंतरच्या गेल्या 75 वर्षांच्या काळात भारतासमोर अनेक आव्हाने आली. त्यांना भारत कशा रीतीने सामोरा गेला याचा उहापोह आपण या मालिकेतून केला. प्रत्येक भागात अतिशय रंजक आणि आधुनिक पद्धतीने ही मांडणी होती. मालिकेचा प्रत्येक भाग रोचक आणि उत्साहवर्धक होता. याशिवाय ज्ञानवर्धक देखील होता. भारताच्या या अमृत महोत्सवी प्रवासात अनेक नेत्यांनी पंतप्रधान म्हणून आपली भूमिका बजावली, वेगवेगळी धोरणे आणली, वेगवेगळ्या योजना आणल्या आणि विकासाच्या विविध टप्प्यांवरून भारत आजवर येऊन पोहोचलाय. अनेक नेत्यांनी पंतप्रधान म्हणून घेतलेले निर्णय, त्यांचा दृष्टिकोन, त्यांच्या भारताच्या सर्वांगीण कल्याणासाठीच्या मेहनतीचा आढावा आपण जवळून पाहिलाय. त्याचबरोबर कृषी ते अंतराळ क्षेत्र, दूरसंचार क्षेत्र, आरोग्य क्षेत्र, क्रीडा क्षेत्र यासारख्या अनेक क्षेत्रांमध्ये भारताने कशा प्रकारे प्रगती साधली याचा सुद्धा आपण मागोवा घेतला. इंडिया FILES ही यूट्यूब मालिका अशा स्वरूपाचा महाराष्ट्रातील पहिलाच उपक्रम ठरलाय. MPSC, UPSC, saralseva अशा स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांसोबतच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना देखील या उपक्रमाचा नक्कीच लाभ होईल. तसेच या मालिकेमुळं स्पर्धा परीक्षा क्षेत्रात परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या, दर्जेदार आणि परीक्षाभिमुख अशा आशयाची व्हिडिओंची निर्मिती करण्याची प्रेरणा यातून आम्हाला मिळाली. या मालिकेला अधिक रंजक स्वरूप मिळावे तसेच अभ्यासू विद्यार्थ्यांना बक्षिसांची लयलूट करता यावी यासाठी Spectrum Academy इंडिया FILES मालिकेवर आधारित एक राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करत आहे आणि ही स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे, मोफत देखील आहे. तर यात सहभाग कसा घ्यायचा? सहभागासाठी तुम्हाला स्पेक्ट्रम अकॅडमीच्या अँड्रॉइड ॲपला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावं लागेल. त्यावर जाऊन नोंदणी करणं आवश्यक आहे. या इंडिया FILES मालिकेतील घटकांवर आधारित 50 प्रश्नांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात. तुम्हाला हा देखील प्रश्न पडला असेल की आता ही परीक्षा होईल तरी कधी? या परीक्षेची तारीख आता ठरली आहे आणि ही स्पर्धा होईल ती 5 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता स्पेक्ट्रम अकॅडमीच्या अँड्रॉइड ॲपवर. ही परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. तुम्हाला प्रश्न पडला असेल तर बक्षिसं नक्की काय असतील? तर या परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकास 11,000 रुपयांचे बक्षीस देण्यात येईल. याशिवाय द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्यास 5,000 रुपये रोख, तर तृतीय क्रमांक पटकावणाऱ्यास 3,000 रुपयांचा रोख बक्षीस देण्यात येईल. याशिवाय चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाच्या स्पर्धकाला देखील अनुक्रमे 2,000 रुपये आणि 1,000 रुपयांचे बक्षीस देण्यात येईल. इतकंच नव्हे तर एकूण बक्षिसांची संख्या आहे 75, म्हणजेच फक्त 5 जणांना नाही तर अनेकांना ही बक्षिसं जिंकण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. तेव्हा आजच स्पेक्ट्रम अकॅडमीचं अँड्रॉइड ॲप डाउनलोड करा आणि आपली नोंदणी करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या परीक्षेसाठी अभ्यास कुठून करायचा?
अर्थातच इंडिया फाईल्सच्या यूट्यूब व्हिडिओजवर आधारित ही परीक्षा असणार आहे. म्हणजेच मग तुम्हाला काय करायचंय तर स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर जायचंय आणि इंडिया FILES या प्लेलिस्टमधील सर्व एपिसोड्सचा संदर्भ तुम्हाला अभ्यासासाठी वापरायचा आहे. या प्लेलिस्टमधल्या लिंक आणि संदर्भात स्पर्धेविषयीच्या सर्व नियम आणि अटींचा देखील डिस्क्रिप्शनमध्ये देखील उल्लेख देण्यात आला आहे, ते जरूर चेक करा. आणि तसेच ॲपवर परीक्षा कशी द्यायची याच्या प्रात्यक्षिकाचा व्हिडिओ लवकरच प्रकाशित केला जाईल. या परीक्षेसाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.